दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार एकोणीसनुसार प्रश्नपत्रिकेचा आराखडा बदललेला आहे, त्याची माहिती आपण बघूया. प्रश्न क्रमांक एक म्हणजे विभाग एक गद्य विभाग असेल अठरा गुणांसाठी, ज्याच्यामध्ये अ उपप्रश्न असेल पठित उतारा सात गुणांसाठी, आ उपप्रश्न आहे पठित उतारा सात गुणांसाठी आणि ई उपप्रश्न आहे अपठित उतारा चार गुणांसाठी. विभाग दोन पद्य विभाग सोळा गुणांसाठी या ठिकाणी विचारलेला असेल. त्यामध्ये अ उपप्रश्नामध्ये पठित पद्य असेल आठ गुणांसाठी, आमध्ये कवितेवरील आधारित कृती असेल आठ गुणांसाठी, ज्याच्यामध्ये एक पाठ्यपुस्तकातील एका कवितेचं नाव देऊन तीवर प्रश्न विचारलेले असतील. ते प्रश्न कसे असतील त्याचा नमुना आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. आणि दोनमध्ये पाठ्यपुस्तकातीलच एखाद्या कवितेच्या काही ओळी देऊन त्या काव्यपंक्तीचं रसग्रहण करायला सांगितलेलं असेल, तो प्रश्न चार गुणांसाठी असेल. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक दोन हा पद्य विभाग असेल, जो एकूण सोळा गुणांसाठी विचारलेला असेल. विभाग तीन हा स्थूल वाचनाचा प्रश्न आहे, जो सहा गुणांसाठी विचारलेला असेल आणि तो कसा असेल त्याचा नमुना तुमच्या स्क्रीनवर आहे. विभाग चार हा भाषाभ्यास नावाचा प्रश्न आहे, जो सोळा गुणांसाठी विचारलेला असेल, ज्यामध्ये अ उपप्रश्नामध्ये व्याकरण घटकावर आधारित कृती असतील आठ गुणांसाठी, त्या कशा असतील ते दिसते तुम्हाला स्क्रीनवर. आमध्ये भाषिक घटकावर आधारित कृती आठ गुणांसाठी आहेत, ज्याच्यामध्ये शब्दसंपत्ती नावाचा भाग चार गुणांसाठी विचारलेला आहे. त्याच्यामध्ये कोणते उपप्रश्न असतील ते दिसते तुम्हाला स्क्रीनवर. त्यानंतर दोन नंबरला लेखन दोन गुणांसाठी विचारलेला आहे. तीन नंबरला विरामचिन्हे एका गुणासाठी विचारलेले आहेत आणि चार नंबरला पारिभाषिक शब्द एक गुणांसाठी विचारले जाणार आहेत. विभाग पाच म्हणजे प्रश्न क्रमांक पाच असेल, जो उपयोजित लेखनाचा भाग असेल चोवीस गुणांसाठी. याच्यामध्ये पत्रलेखन किंवा सारांश लेखन सहा गुणांसाठी विचारलेलं असेल. आमध्ये तीनपैकी दोन कृती पूर्ण करायच्या आहेत, ज्या दहा गुणांसाठी विचारलेल्या असतील, ज्याच्यामध्ये जाहिरात लेखन असेल किंवा बातमी लेखन किंवा कथालेखन आणि ई लेखन कौशल्य आठ गुणांसाठी. विद्यार्थी मित्रो, तुम्हा सर्वांना पंधरा तारखेपासून सुरू होणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक.